गणपती बाप्पा! गणेश चतुर्थीचा आजचा दिवस आणि आपण सर्वजण चाललो आहोत आपल्या बाप्पाला आणण्यासाठी. बाप्पासाठी डेकोरेशन आपलं करून झालेलं आहे. बाप्पाचं डेकोरेशन यावेळेला आम्ही फुलांचं केलेलं आहे. हे अशा प्रकारे आपल्या बाप्पाचं आपण डेकोरेशन केलेलं आहे आणि फक्त आता आगमन बाप्पाची वाट पाहत आहोत आम्ही. आणि दरवर्षीप्रमाणे लहान मुलांनी सुद्धा इथे आपलं डेकोरेशन छानसं केलेलं आहे. त्यांच्या बाप्पाचं आगमन इथे झालेलं आहे, पण उद्घाटन काय सोहळा जो असतो, पूजा सोहळा, तो करायचा बाकी आहे आणि मुलांना त्यांची खूप उत्सुकता लागलेली आहे. तर चला आपण बाप्पा आणायला जाऊ. हा आहे आपला संगमेश्वर बाजार. सगळ्यांची लगबग चालू आहे बाप्पाला आणण्याची. प्रत्येकाने आपापल्या घरात आपापल्या हिशोबाने तयारी केलेली आहे. सर्वप्रथम आपण जाणार आहोत ते चैतन्य डोंगरे यांचा बाप्पा आणण्यासाठी. तो एक बाप्पा येत आहे ढोल ताशाच्या गजरामध्ये. इथे बाप्पाचं आगमन होत आहे आणि हे आहे आपलं चैतन्य डोंगरेंचं दुकान. ही आहे आपली गाडी, चैतन्य डोंगरे यांचं घर. आजीवर गाडीची थोडीफार सजावट चालू आहे आणि चित्रशाळेकडे आपलं आगे कूच करत करत गणपती बाप्पा आणूया. ही आपली नदी संगमेश्वरची, जी पाऊस पडला की लगेच भरते आणि बाजारपेठेत पाणी येतं आणि हीच विसर्जनाची जागा आहे. त्यातूनच पुढे जातोय आपण. नदीकडून चालत आलोय वर. अशी गल्ली बोळात घर आहेत आपल्याकडे संगमेश्वरला. मुलं सुद्धा येत आहेत मजा करत करत.
मोरया मोरया.
तर आपण या चित्रशाळेतले गणपती पाहूया. काल रात्री आपण आलो होतो इथे आणि खूप छान छान होते, तर आजही पाहूया किती शिल्लक आहेत.
इथे संपूर्ण मातीच्या मूर्त्या मिळतात, हाती हंड्रेड पर्सेंट हाताने बनवलेल्या. हे एक इथे चित्र आहे, त्याचं काम अजून चालूच आहे.
पण तू टायमिंग सांगत असतो
आणि इथे
बारा आणि बारा
इथे सुद्धा रंगकाम चालू आहे.
झालाय तिकडे ठेवलेला तुझा.
आपण जाऊया आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊया. इथे आहे आपला बाप्पा, अतिशय सुबक आणि सुंदर अशी मूर्ती छान अशी बनलेली आहे. आणि इथे सुद्धा थोडंफार काम बाकी आहे दागिन्यांचं. ते बाप्पाचे दागिने घालतायत. इथे सुद्धा एक बाप्पाची मूर्ती आपण पाहूया. अतिशय सुंदर अशी चेहऱ्यावर तेज असणारा गणपती बाप्पा. मातीमध्ये ह्या बनवलेल्या मूर्त्या आहेत. याचं काम अजून थोडंफार बाकी आहे. इथे सुद्धा अजून बाकी आहे काम. ते एक अतिशय सुबक अशी मूर्ती कासवावरची, असं काम चालू आहे. प्रथेप्रमाणे विडा आणि नारळ
मग बरोबर बैठक आहे तिथं
ठेवतोय आपण.
येतो तर मी सांगितलं दोन दोन एक तास सांगितलं येतो मी यांच्याबरोबर लय वेळ होईल. लय उशीर होईल तुला.
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
चल आता स्लो जाऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
गणपती बाप्पा
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, मोरया.
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पाचं आगमन चालू आहे आणि आपले पुढचे सगळे पाच दिवसाचे कार्यक्रम चालू राहतील. हा आपला बाप्पा आणल्यानंतर आपण आपल्या घरचा बाप्पा आणायला जाणार आहोत,
आपण गणपती आपला
तर आपण तिथे भेटू. मोरया
गणपतीच्या डोक्याला नाही
मोरया.
हे बघा इथं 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 करा. आधी खाली
आता आपल्या बाप्पाचे आगमन झालेले आहे, तरी सर्वांनी गौरी गणपती विसर्जनापर्यंत आरतीस यावे ही विनंती.
नाश्त्याची सोय करावी.
हा, नाश्त्याची सोय पण केली जाईल अगदी शेवटच्या दिवसापर्यंत. Thank you. चैतन्यकडचा गणपती आपण आणलेला आहे, त्याच्याकडे पहिल्या वर्षाचा आहे गणपती, त्यामुळे दणक्यात करायचा आपल्याला. तर त्याच्याकडून झालंय, आता आपण आपला गणपती आणायला जाऊया. नेहमीप्रमाणे या गल्लीमध्ये आपल्याला जायचं आहे आपला गणपती बाप्पा आणायला. बरेचसे लोक आपले गणपती आणतायत, दोन तासात चाललेले आहेत.
हा आहे आपला बाप्पा.
पंधरा दिवस अगोदर कॉन्टॅक्ट कर, असं अचानक त्याला सांगू नको दोन दिवस असताना. आलं लक्षात ना? हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मोरया
उंदीर मामा के
जय.
मोठ्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
तसंच आमच्या छोट्या बाप्पाचे पण आम्ही आगमन करणार आहे. आम्ही त्यांचा आता कपडा काढणार आहे.
अच्छा चला, मोठ्या आपल्या यांच्या मुलांचे बाप्पा आहेत.
One two three.
Ganpati Bappa मंगल मूर्ती मुलांनी क्ले पासून गणपती बाप्पा बनवलेला आहे आणि त्यांचं असं दृष्टी डेकोरेशन ते केलेलं आहे.
Morya.
खूप छान, व्हेरी गुड.
आता तुमचं आहे ना, दुसरे जास्त फुलं आहेत ना, आहेत का?
भटजी काका आलेले आहेत
हा, अरे आता पंचामृत घ्या.
आणि प्राणप्रतिष्ठा चालू आहे. मुलं सुद्धा आतुरतेने वाट पाहत आहेत प्रसादाची.
फुल बुडवता, फुल शिंपडायचं का पायात?
हा, आता एकत्र केलेलं आहे पंचामृत.
पंचामृत. हा हा
हा, एक आणखी फुल हातात घ्या. मी मंत्र म्हणत राहतो, तुम्ही फक्त सांगतो कसं काय.
हा
बारकं बारकं पा- पाकळी घ्या, मोठं असेल तर लहान घ्या. हा, अरे होय, पहिलं त्यातलं घालायचं पंचामृत.
हा त्याच्यात आहे.
त्या ह्याच्यात आहे ना, तांब्यात आहे ना, हा त्यातलं.
हा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती शिव मंगलमूर्ती
झालं.